hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, आता वाजले सकाळचे 10. शिवांशला तर सुट्टी आहे, तो आहे घरीच, अद्विक पण खेळत आहे. चला, हां, तू शेवया खाते, कच्च्या शेवया खात आहे.
मी तर शेवया खाता.
तर झालं असं, कच्च्या शेवया खाण्यामागचं कारण असं आहे की मी आता फोडणीच्या शेवया बनवत आहे. तर शिवांशला खायच्या होत्या फोडणीच्या शेवया, तर मम्मी म्हणाला फोडणीच्या शेवया कर. आणि जेवणाला वेळच असतो. चपाती भाजी झाली आहे सकाळी ना, चपाती भाजी करून दिली होती मिस्टरांना. तर चवळीच्या शेंगा होत्या घरी, तर त्याची भाजी केली, तर त्यातली थोडीशी भाजी उरली आहे, तर शिवांश पुरती आहे. इकडे डाळ पालक आणि भात लावून दिलाय शिजायला. शेवया फोडणी द्यायची तयारी पण करून घेतली आहे. तर आता फक्त ना शेवया फोडणी द्यायच्या बाकी आहे. तर म्हटलं लवकर फोडणी देऊन द्याव्या, म्हणजे शिवांश पण खाऊन घेणार आणि शिवांशसाठी आणि अद्विकसाठी पण मी बनवणार आहे, दोघांसाठी आणि सोबत माझ्यासाठी पण. तर चला मग आज करते फोडणीच्या शेवया मस्त, शिवांशला आवडतात ना म्हणून. हो हो हो, घेते घेते. बरं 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 बरं, हे बघ हे बघ काय.
मी पण खाल्लं.
तर आता फोडणी देऊन झाली आहे, फक्त आता शेवया टाकायच्या बाकी आहे. चला मग आता ना शेवया फोडणी देऊन देते पटकन. गरम झाले. तर आता ना शेवया पण शिजून तयार आहे आपल्या. आता ह्या घेतो आम्ही खायला मस्त गरमागरम. शिवांश त्याच्या हाताने खाणार, मी अद्विकला चारणार आहे ना. तू शिव थांब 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 हात गरम आहे बरं, बरोबर पकड गो. अद्विक गेलाय शिवांशकडे शेवया मागायला, तर तो देत नाही, बघा कसा रडतोय. शेवयासोबत कांदा खायला आवडतो, तर मी थोडीशी कांद्याची फोड घेते आणि जास्त तिखट नाही तर मिरची पण घेऊन घेते सोबत खायला. तर चला मग मस्त फोडणीच्या शेवया तयार आहे, सोबत कांदा आणि मिरची मी माझ्यासाठी घेतली. तर चला मग आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि नाश्ता करून झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. थांब थांब, तू खाते का? तर आता शेवया वगैरे खाऊन झाल्या, तर कढई ठेवायची बाकी राहिली इकडे बेसिंगमध्ये, आणि बेसिंग भरून भांडे आहेत <laughs> घासायचे, तर ते घासून घेते नंतर. आणि इकडे ना मी अद्विकसाठी पाणी ठेवलं आहे पिण्याचं उकळायला. तर चला मग आता ना भांडी घासून घेते, पोछा पण मारून घेते आणि त्यानंतर असं बाकीचं सगळं जेवढं काही आवरायचं आहे ते सगळं आवरून घेते आणि त्यानंतर करते बाथरूम क्लिनिंग. तर आमचा शेवयाचा नाश्ता वगैरे करून झाला आणि जे भांडे पडले होते ते घासून घेतले आणि गॅस ओट्यावरती उबडी मारून ठेवत आहे. त्यानंतर पोछा मारायचा होता, तर पोछा मारायलाच घेतला होता. तर म्हटलं की काही वस्तू खराब दिसत आहे खायला, तर मग त्या पुसून घ्याव्या. तर आधी किचनमध्ये फ्रीज बी पुसून घेत आहे आणि तिकडे हॉलमधलं सुद्धा मी पुसून घेतलं होतं, कपाट, बेड आणि चेअर वगैरे, TV वगैरे सगळं पुसून घेतलं, पण ते तुमच्यासोबत शेअर नाही केलं.
मिस्टरांना सकाळीच डबा दिला होता, तर त्यांचं काही येण्याचं टेन्शन नव्हतं, म्हणजे घरी जेवण करायला वगैरे. तर म्हणून मग म्हटलं निवांत आपण आपले घरातले कामं करावे, क्लिनिंग वगैरेचे कामं करून घ्यावे आज. तर म्हणून मग आधी वस्तू पुसून घेतल्या आणि त्यानंतर पोछासुद्धा मारून घेतला. पोछा मारून झाल्यानंतर लगेच मग बाथरूममध्ये बाथरूम क्लीन करायला जाते. तर मग टॉयलेट बाथरूम क्लीन करायला आले. तर अंघोळीच्या आधी हे सगळे क्लिनिंग ब्लिनिंगचे कामं करून घेतले की बरं पडते. आणि इथे मी आता ना टॉयलेट क्लीनर टाकून दिला आहे आणि ब्रशने ते लावून देते. आणि असं ना टॉयलेट क्लीनर एकदा लावून दिलं की मग 15-20 मिनटं ते तिथेच ठेवते लावून. तसंच आता लावून ठेवलं आहे मी, तर 15-20 मिनटं लावून ठेवते आणि त्यानंतर मग घासते. तर मग बकेटा आधामधात घासतच असते, कपडे वगैरे धुवून झाले की त्यानंतर मग बकेटा घासूनच घेत असते. पण आज ना बकेटा पण घासायच्या होत्या, टॉयलेट बाथरूम पण चांगलं क्लीन करायचं होतं, म्हणून मग सगळं आज व्यवस्थित क्लीन करून घेणार होते. तर टॉयलेट क्लीनर लावून ठेवलं, त्यानंतर बकेटा घासायला घेतल्या, सगळ्या बकेटा घासून ठेवून दिल्या आणि त्यानंतर ना बाथरूम क्लीन करायला घेतलं. तर इथे मी बाथरूम क्लीन करत आहे आता. तर बाथरूमला ना पूर्ण स्टाईल आहे आजूबाजूला, तर ती मी आता घासून घेत आहे. तर आपण रोज बाथरूम क्लीन करतो आणि रोज 1-2 दिवसानंतर टॉयलेट वगैरे क्लीन करतो, तर ते वेगळं, आणि एखाद्या दिवशी डीप क्लिनिंग करायची म्हटलं तर ते वेगळं. तर रोजच ते करत असतो, पण आज डीप क्लिनिंग करायची होती. आज रविवार पण होता, शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जायचं नव्हतं, तेवढा वेळ माझ्याकडे होताच. अद्विकला झोपून दिलं आणि नंतर मग बाथरूमची क्लिनिंग करायला घेतली. तर इथे सगळी स्टाईल मी घासून घेतली आजूबाजूची आणि त्यानंतर धुवून पण घेतली. तर सगळं तुमच्यासोबत नाही शेअर करता आलं, कारण तर कॅमेरा ठेवायला इथे व्यवस्थित जागा नाही. आणि बाथरूम वगैरे चांगलं धुवून पण घेतलं होतं नंतर घासून झाल्यानंतर. आणि टॉयलेटला तर मी टॉयलेट क्लीनर आधीच लावून ठेवलं होतं, तर ते पण बाथरूम क्लीन करून झाल्यानंतर घासून घ्यायचं होतं. तर मग सगळं व्यवस्थित बाथरूम टॉयलेट सगळं चांगलं डीप क्लीन आज करून घेतलं. तर आता ना बाथरूमची क्लिनिंग वगैरे करून झाली आणि त्यानंतर फ्रेश झाले. फ्रेश झाले पण केस वगैरे विंचरायला नाही मिळाले. फ्रेश झाले आणि आता ना तुम्हाला दाखवते बघा बाथरूम मी कसं क्लीन केलं ते. शिवांश पोचला आधी. तर हा डोर आहे ना याचा बाथरूमचा, हा पण सगळा क्लीन करून घेतला. इकडे ना एक ड्रम आहे, त्या ड्रममध्ये आमचं वापराचं पाणी असतं. जेव्हा केव्हा लाईट नसली तर ते त्याच्यासाठी ना भरून ठेवते आणि मग तेव्हा ते उपयोग करतो त्या पाण्याचा. आणि तिकडे ठेवल्यात बकेटा घासून, बकेटा घासल्या त्या आधी मी. तर असं बाथरूम क्लीन करून घेतलं, मस्त एकदम चकाचक झाला ना. आणि क्लिनिंग केल्यानंतर इतकं फ्रेश वाटते बाथरूममध्ये. तर मी ना बाथरूम क्लिनिंगसाठी टॉयलेटला ॲसिड आणि हार्पिक यूज करते आणि बाथरूमला डिटर्जंट पावडरच मी वापरते क्लीन करायला. आजूबाजूची जे स्टाईल आहे ना ती मी डिटर्जंट पावडरनेच क्लीन करत असते, त्यांनी पण चांगली क्लीन होते. आपल्यावर असतं ती क्लिनिंग कसं किती दिवसाला कसं आणि कसं कशा पद्धतीने करायचं ते आपल्यावर अवलंबून असतं. दुपारची वाजले 3, सकाळपासून तर दुपारपर्यंत कामं संपत नाही. आत्ता मी फ्री झाले कामातून. तर चला आता मी ठेवते माझ्यासाठी चहा. मुलं आता झोपू पण देणार नाही आणि काहीच करू देणार नाही. अद्विक तर चांगलाच चिडचिड करत असतो. मग आता खाली ठेवलं तर बघा रडते. दादासोबत खेळा. आपा बाबा हे बघा सुरू झालं गाणं.
हे वाला.
घे घे, नंतर देते ते. हा हे बघ दादा जवळ आहे, हे बघ दादा देते, दादा ऍपल देते, ऍपल. जा जा दादा जवळचे ऍपल. बस इथे बसा, इथे दोघंही बसा. जा जा ऍपल खाल जा. कामं सगळे संपले पण आराम करायला मिळणार नाही आता, दोघं पण जागे आहेत. तर शिवांचा होमवर्क वगैरे घेते आणि अद्विकला पण बघते. चला मग आता ना मी ठेवले चहा, तर मी आता चहाला उकळी आली की चहा पिते. अदू अदू खाताय ऍपल, दाखवते बघा. ऍपल खाते अदू, बघू बघू, दाखव दाखव, दे आम्हाला, दे दे मला दे ऍपल दे ना. ते बघा ऍपल खाताय तो. <laughs> आणि आता कसं बाळ ना चालतो पकडून पकडून सामानाला, जेवण करताना म्हणा किंवा त्याच्या हातात काही खायला दिलं तर ते न घेऊन असं वस्तूला लावत लावत चालतो. तर म्हणून ते जास्त करून त्याच्या बाळामुळेच सगळ्या वस्तू खराब होतात, मग सारखंच पुसत राहावं लागतं. तर आता ना संध्याकाळ झाली आणि आता परत <laughs> व्हिडिओला आपल्या सुरुवात. शिवांश बॉल घेत, हा घे, हा. <laughs> 6:30 वाजलेत आता संध्याकाळचे आणि बऱ्यापैकी अंधार म्हणजे पडत आला आहे. पण अद्विक ना घरात चिडचिड करते, तर थोडंसं त्याला ना गॅलरीकडे नेते.
हे इथं झेंडा लावलं. जय श्रीराम.
हळूहळू शिव, हलू नाही, हलू नाही, तुटून जाईल. हे बघा अद्विकला असं गॅलरीत आणलं तर मस्त खेळतो आणि जर घरात ठेवलं तर चिडचिड करतो. तर थोडा वेळ खेळवते गॅलरीमध्ये, त्यानंतर मग परत किचनमध्ये जाते. तोंडात घालते. हे बघा शिवांश इकडे बसलाय बिस्किट खायला, बिस्किट खात आहे तो थोड्या चहासोबत. आणि अद्विक बघा इकडे बिस्किट खाऊन झालं त्याचं, आणि जे बारीक तुकडे पडले ना ते उचलू उचलू खात आहे तो बघा. <laughs> अदू. चला तर आता ना चहा वगैरे पिऊन झाला, आता इथली आवरावर करायची बाकी आहे. म्हणजे आता थोडासा ना गॅस ओटा पुसून घेते, गॅस आणि गॅस ओटा पुसून घेते स्वयंपाक करायच्या आधी. आणि त्यानंतर आता ती भांडी पडली आहेत बेसिकमध्ये, ती घासून घेते. तर मी ना किचन क्लीन करायला किंवा किचनमध्ये वापरायला ना मी हे असे टी शर्ट वापरते, म्हणजे अद्विकचे शिवांशचे नाही का टी शर्ट वापरते. तर हे कॉलर वगैरे असले ना तर अडचण होते क्लिनिंग करायला किंवा मग हात वगैरे पुसायला मी हेच वापरते, कारण तर मी किचनचे जे टॉवेल वगैरे येते ना ते नाही वापरत. तर हा एक कपडा मी किती भरपूर दिवसापासून वापरते, पण ना आज मी याला कट करून घेत आहे. तर किचनला ना मुलांचे टी शर्ट यूज करते, हे कॉटनचे, आणि पोछा वगैरे मारायला माझे आणि माझ्या मिस्टरांचे. तर कपडे वाया जाऊ देत नाही, कपड्यांचाच वापर मी करते घरामध्ये क्लिनिंग बिनिंगला. हे बघा काय घेऊन चाललं, काय आणलं तू इकडे? काय झालं?
तर चला आता संध्याकाळचे काम आवरून झाले आणि आता ना मी स्वयंपाकाला सुरुवात करते. मिस्टर आले की लगेच मग जेवण करायला बरं पडते.
तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. कुकर लावून दिलं होतं आणि त्यानंतर मग दोडक्याची भाजी करणार होते. तर दोडके शिलून घेत आहे इथे मी.
भाजी फोडणी देते दोडक्याची. नेहमी मी अशीच भाजी करते पातळ दोडक्याची डाळीमध्ये. त्यांना सुकी पण आवडते, पण मिस्टरांना सुकी आवडत नाही, म्हणून मग मी अशी भाजी करते. तर चला पीठ पण भिजवून घेतलं होतं, पीठ बाजूला ठेवून देते. पहिले भाजी फोडणी देऊन देते आणि त्यानंतर मग चपात्या करते. काय अजून थोडंसंही खाली राहत नाही तू. तर चला आता दोडक्याची भाजी फोडणी देऊन देते. आता भाजी फोडणी देऊन झाली ना लगेच चपात्या करायला घेतल्या. चला सगळ्या चपात्या करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर हे बघा आपली दोडक्याची भाजी, म्हणजे डाळ टाकलेली दोडक्याची भाजी, मस्त कोथिंबीर पण टाकून दिली आहे. तर साधी दिसते तुम्हाला भाजी, पण ना चव खूप चांगली लागते तिची खाताना. तर चला दोडक्याची भाजी तयार आहे, त्यात कोथिंबीर पण टाकून दिली आहे. आता मिस्टर आले की आम्ही जेवण करायला बसतो. तर चला आता ना जेवण वगैरे करून झालं आणि आता सगळं आवरून पण ठेवलं आहे. इकडे बघा तुम्ही, सगळं क्लीन करून आवरून ठेवलं आहे. तर आता ना हा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.